आणि आता मी फायनली कोपनहेगन. नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ॲक्च्युली खूप स्पेशल दिवस आहे. त्याचं कारण म्हणजे आज आई पप्पा इथे युरोपमध्ये माझ्या घरी येणार आहेत. आमच्या घरी आज आई पप्पा येणार आहेत, युरोपमध्ये येत आहेत, तर म्हणून खूप जास्त आम्ही सगळे खूप खुश आहोत. आणि त्याच्यासाठी म्हणूनच सकाळपासून माझी सगळी तयारी सुरू होती करणं. आणि आता ऑलमोस्ट संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि मी त्यांना रिसीव्ह करण्यासाठी म्हणून एअरपोर्टला निघत आहे. त्याचबरोबर घरात काय काय तयारी केलेली आहे ते देखील मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आता मी पटकन दाखवते तुम्हाला की मी काय काय तयारी केली आहे. जेवणाची सगळी तयारी झालेली आहे. आज शुक्रवार आहे, मुलं आत्ता शाळेतून आलेले आहेत आणि काही कारणामुळे मी एकटीच जात आहे एअरपोर्टवर. तर ते काय कारण आहे ते देखील मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेलच तसं. आणि ह्या आधी पण सांगितलेली गोष्ट आहे की इथून आम्हाला कोपनहेगन एअरपोर्ट जवळ आहे, सो म्हणून मी आता तिथेच जाण्यासाठी म्हणून तयार झाली आहे आणि निघत आहे. आणि त्यांची जी फ्लाईट आहे ती ऑलमोस्ट 7, 7:30च्या आसपास पोहोचणार आहेत ते. सो म्हणून मी विचार केला की मी आता निघते, जेणेकरून मी तिथे वेळेत पोहोचेन आणि पुढचं पण सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच.
आणि आत्ता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत, पण त्यांना घेऊन घरी येईपर्यंत मला ऑलमोस्ट 9, 9:30 होतील आणि म्हणूनच मी स्वयंपाकाची सगळीच तयारी केलेली आहे. तर त्यामध्ये आहे भेंडीची भाजी, त्याचबरोबर वरण, पोळ्या, त्यानंतर खोबऱ्याची चटणी केलेली आहे आणि गुलाबजामुन बनवलेले आहेत आणि भाताची तयारी केलेली आहे, पण मी भात गरम लावणार आहे. तर अशी सगळी तयारी माझी झालेली आहे.
आणि आत्ता मी निघालेली आहे आणि वातावरण तुम्ही बघू शकता खूप छान आहे, मस्त ऊन आहे आत्ता आणि थंडी पण बऱ्यापैकी कमी झालेली आहे आता. सो ही खरंच खूप छान गोष्ट आहे. आता मी इथून बसनी हिलिया स्टेशनला जाणार आहे. हे बघा, पूर्ण मस्त जॅकेटची गरज पडत नाही आहे, छान ऊन आहे आज आणि मस्त वातावरण आहे. सो मी बोलते थोड्या वेळात. आणि आता मी हिलिया ह्या स्टेशनवर आलेली आहे आणि इथून ट्रेन असते की जी मला कोपनहेगन एअरपोर्टला सोडते. आणि तर आता एक 4 मिनटात मी तिथे चेक केलं तर एक 4 मिनटात ट्रेन आहे. सो म्हणून इथे प्लॅटफॉर्मवर येऊन थांबली आहे. आता थोड्याच वेळात ट्रेन येईल.
कोपनहॅगन एअरपोर्टकडे जाणाऱ्या ऑरिसन टॉग ह्या ट्रेनमध्ये जसे आपल्याकडे असतात तसे फर्स्ट क्लास, सेकंड क्लास हे तर असतातच. त्याचबरोबर इथे तुमचं जर काही लगेज असेल तर ते, त्याचबरोबर सायकल असेल तर ते कॅरी करण्यासाठी म्हणून एक सेपरेट कंपार्टमेंट असतं.
आणि आता मी फायनली ऑरिसन टॉग ह्या ट्रेनमध्ये आहे आणि ह्या ट्रेनने मी कोपनहॅगन एअरपोर्टला जात आहे, कारण आई पप्पांची जी फ्लाईट आहे ती तिथेच येणार आहे आणि आम्ही देखील मोस्टली travel करताना तिथेच येत असतो, कारण हे एअरपोर्ट जे आहे हे आम्हाला नियर बाय आहे आणि म्हणून आता ते पण तिथेच येत आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही तिथे जातो त्यावेळेस मी राहते Sweden मध्ये आणि Sweden टू कोपनहॅगन म्हणजे दुसरी कंट्रीला मला जावं लागतं आणि त्यावेळेस पासपोर्ट आणि तुमचे डॉक्युमेंट्स जे आहेत ते चेक होतात आणि ते तुम्हाला कॅरी करावे लागतात तुम्ही जेव्हा travel करता त्यावेळेस. आणि अमितचे आणि मुलांचे हे डॉक्युमेंट्स काही ऑफिशियल प्रोसेससाठी म्हणून एम्बेसीमध्ये आहेत आणि तेच कारण आहे की ज्यामुळे ते येऊ शकलेले नाही आहेत आई पप्पांना पिक करण्यासाठी म्हणून, आणि म्हणून मी एकटीच travel करत आहे. सो अजून थोडासा वेळ आहे त्यांच्या फ्लाईटला तिथे त्यांच्या फ्लाईटला लँड व्हायला. सो मोस्ट प्रोबॅबली मी तेवढ्या वेळात पोहोचेलच आणि तिथे पोहोचली की मग मी बोलते पुढं तसं. आणि इथून जाताना हा मस्त ऑरिसन ब्रिज लागतो की जो अर्धा समुद्राच्या खाली आहे आणि अर्धा वर आहे. सो तोच क्रॉस करून आता मी थोड्या वेळात तिथे पोहोचेलच. आणि आता मी फायनली कोपनहेगन एअरपोर्टवर पोहोचत आहे. याला लागूनच प्लॅटफॉर्म आहे. सो प्लॅटफॉर्ममधून आता मी ट्रेनमधून उतरलेली आहे आणि आता इकडे एअरपोर्ट आहे. सो मी जात आहे. बघूयात, अजून तर भरपूर वेळ आहे आणि कुठे काही गडबड नको व्हायला म्हणून मी जरा टाइम ठेवून आलेले आहे, त्यामुळे अजून भरपूर वेळ आहे. आणि आता मी इथे एअरपोर्टवर आहे. सो जे अरायवलचं सेक्शन आहे तिथे येऊन मी थांबलेली आहे. आणि आताच थोड्या वेळापूर्वी फ्लाईट लँड झालेली आहे, जे मी स्टेटस चेक केलं आणि आता थोड्याच वेळात आई पप्पा बाहेर येतील. राईट टाईम आहे, आता ऑलमोस्ट 7 वाजलेले आहेत आणि थोड्याच वेळात ते येतीलच बॅगेज वगैरे हे करून. Thank you.
आणि फायनली आई पप्पा आलेले आहेत. येस, आता आम्ही निघूतच आणि मग हिलिया स्टेशनवर परत अमित पण जॉईन करेल. ओके, चला भेटतो थोड्याच वेळात.
आणि त्यानंतर आम्ही जे कोपनहेगनचं ट्रेन टर्मिनल आहे तिथं आलो आहोत आणि इथून बॅग्स वगैरे आम्ही घेऊन हिलिया स्टेशनला पोचून आणि ट्रेनमध्ये बऱ्यापैकी गर्दी आहे आत्ता मात्र. आणि त्यानंतर हिलिया स्टेशनला मात्र अमित आम्हाला रिसीव करायला आलेला आहे आणि म्हणूनच हिलियावरून आम्ही सगळेजण घरी जात आहोत.
कार्तिक, ते दे आबा आजींना.
परत पुढे.
वरद, इकडे ये.
हॅलो. चलो माझे सोन्या, यो माझे बुडू, माझे लाडू आहे तू.
अरे ते
मग
हा.
सुंदर सुंदर एकदम.
दे दे.
For me, it's not gonna.
Welcome Abaji, welcome I पप्पा.
Thank you.
Yes.
ठीक आहे, तू खाली चल.
या.
आणि आई पप्पा आल्यानंतर रात्री ऑलमोस्ट 9:30 9:45ला आम्ही घरी पोहोचलो. त्यानंतर जेवणं वगैरे केले आणि हा विकेंड आहे, सॅटर्डे संडे सुट्टी आहे आणि हो, त्याचबरोबर पप्पांचा वाढदिवस पण आहे. म्हणूनच आम्ही सगळ्यांनी मिळून खूप छान असं पप्पांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलं.
Happy birthday, Happy birthday to you. Hooray! आणि आत्ता फायनली आम्ही इथे ऑन म्हणून जे आयलँड आहे तिथं आलेलो आहोत आई पप्पांना घेऊन. सो आज पप्पांचा वाढदिवस आहे आणि म्हणूनच आम्ही असं सगळं प्लॅन केलेलं की इथला हा जो घराजवळचा स्पॉट आहे, जो तुम्ही ह्या आधीच्या खूपशा व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, आई पप्पांनी देखील बघितला होता व्हिडिओमध्ये, पण आज प्रत्यक्ष बघत आहोत आणि खूप मस्त वातावरण आहे आजचं. आणि म्हणूनच विचार केला की इथे थोडा वेळ स्पेंड करूत, मस्त सुट्टीचा दिवस आहे आणि म्हणूनच आम्ही इकडे आता मस्त थोडा वेळ घालवू आणि मग अजून पुढचा थोडाफार एरिया दाखवू, असं सगळं सुरू आहे.
Catch it. हा, तू टाक
आई, कसं वाटतंय?
टाक पप्पाकडे.
एन्जॉय एन्जॉय करू आज.
हो, मस्त एन्जॉय करत.
मस्त भारी वाटतंय.
येस. आणि आता ऑलमोस्ट संध्याकाळचे 5:30 5:45 झालेले आहेत आणि दुपारी थोडंसं क्लाउडी होतं, पाऊस होता, पण आत्ता मात्र मस्त आहे वातावरण आणि म्हणूनच आम्ही आता मस्त एन्जॉय करू तिथे थोडा वेळ.
एकदम छान.
किती सुंदर दिसत आहेत ना ते, बघ ना ते ऑलरेडी. आणि तिकडे आहे मागे ओरिसन ब्रिज. हो, तुझ्याच मागे म्हणतीये मी. आणि कसलं मस्त वाटतंय समुद्राकडे बघून ना, एकदम शांत सन.
इथून पुढे खाली आहे का पाणी?
काय
बीच.
का नाही?
बीच त्या साईडला.
काय बीच तिकडून आहे?
बीचचा पण एक आहेत, पण तो दगडांचा बीच आहे.
नाही, खाली पाण्याखाली जो गेलाय म्हणता तुम्ही ना,
नाही नाही नाही, पाण्याखालून. हां, हो.
हा, तो त्या साईडला, तो
नाही नाही, ते काय तिथं दिसतं ना ते,
तिकडून आहे. हा
हा.
तिथून खाली गेलेलं आहे का?
हो,
हो, तर तिथं सूर्याचं खूप आहे ना, पाण्यावर रिफ्लेक्ट होतं, तिकडून खाली जातो तो.
हां, हो का? भीती वाटत नाही का खालून जाताना? नाही,
यांनी बांधलं यांनी सगळं.
तू गेलेला आहे कधी तर?
बऱ्याचदा.
हो,
नेहमीच जातो की आता आपण आलो तो तोच होता ना.
खालून आलो होतो आपण,
हो.
पाण्याखालून आलो.
आपण पाण्याखालूनच आलो. येस.
तो जेव्हा तुम्ही हे एअरपोर्टवर निघा, खालून एक टनल लागणार असतो बघा मोठं.
वापस जायचं का?
काय? आणि हाच होता माझा आजचा व्हिडिओ. मी ह्या व्हिडिओमध्ये आई पप्पा आमच्या घरी आले ते शेअर केलं आणि त्याचबरोबर नंतर लगेचच पप्पांचा बर्थडे आहे आणि म्हणूनच आम्ही खूप छान असं वाढदिवसाचं सेलिब्रेशन इथे केलं. तर हेच सगळं होतं आजच्या व्हिडिओमध्ये आणि इथून पुढं तुम्हाला खूप छान असे व्हिडिओज बघायला मिळणार आहेत. आमच्या सगळ्या मेमरीज आम्ही या यूट्यूबच्या माध्यमातून आई पप्पांसोबतच्या तुमच्यासोबत पण शेअर करणार आहोत आणि I hope तुम्हाला पण हे सगळे व्हिडिओज बघायला नक्की आवडतील. सो जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तो तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत सुद्धा व्हिडिओज नक्की शेअर करा. इथून पुढं पण खूप छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईल. So stay connected. पुन्हा भेटूत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.